खरीप हंगाम 2024चा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले नाहीये. कंपन्यांकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रलंबित विमा रकमेवरून विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Farmer's world या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा हा जमा होणार आहे अशी ग्वाही कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी अशी ग्वाही दिलेली आहे. चला तर सविस्तर बघून घेऊया. पंतप्रधान पीक विमा योजनेतून खरीप 2024ची नुकसान भरपाई देण्यासाठी 2197.15 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्य सरकार हिस्सा विमा कंपन्यांना उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया प्रगतीवर आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप 31 मार्च पूर्वीच करण्यात येईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी 19ला विधिमंडळात दिली आहे. माननीय श्री कोकाटे म्हणाले आहे की 31 मार्चच्या पूर्वी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप हे करण्यात येणार आहे व राज्य सरकारकडून विम्याचा हप्ता कंपनीला उपलब्ध करून देण्याचे काम हे सुरू होणार आहे. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्यामुळे वित्त विभागाकडून निधी मंजूर करून घेण्यासाठी वेळ लागेल, परंतु 31 मार्च पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांचे खरीप 2024ची विमा भरपाई रक्कम जमा करण्यात येईल अशी ग्वाही कृषी मंत्री कोकाटे यांनी दिली आहे. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माननीय श्री आमदार राहुल पाटील यांनी मात्र राज्य सरकारवर टीका केली आहे. ती म्हणजे काय की पाटील म्हणाले, खरीप पीक विमा ऑगस्ट महिन्यात जमा होणं अपेक्षित होतं, पण राज्य सरकारने कंपन्यांना वेळेवर हिस्सा दिला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना हक्काचा विमाही वेळेवर मिळाला नाही असं पाटील हे म्हणाले आहे. तसेच पीक विमा कंपन्या मंजूर पीक विमाही शेतकऱ्यांना वाटप करत नाही, बँकांकडून त्यावरील व्याज घेतात, परंतु शेतकऱ्यांना विमा रक्कम देत नाही. याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश विटेकर यांनी लक्ष वेधलं आहे. खरीप हंगाम 2024चा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले नाहीये. पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रलंबित पीक विमा रकमेवरून विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार राजेश विटेकर आणि भाजपच्या आमदार श्वेता महाले यांनी लक्षवेधी उपस्थित केली. त्यावर उत्तर देताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे बोलले आहे की दरम्यान राज्यातील खरीप हंगामात शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पुराचा मोठा फटका बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना मोठा फटका बसला आहे. शेतकऱ्यांनी नुकसानीच्या सूचना कंपन्यांना दिल्या, काही भागात पंचनामे करण्यात आले, परंतु शेतकऱ्यांना अद्यापही खरीप 2024चा पीक विमा मिळाला नाही. राज्य सरकार आणि पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना वेठीस धरत असल्याचा आरोप.